ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. भिमरत्न चषक 2025चा प्रथम मानकरी ठरला आठ गाव ग्रुप मोर्बा विभाग. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने भिमरत्न चषक 2025 पर्व पहिले हे भव्य ओव्हर आर्म क्रिकेट सामने अल्ताफदादा धनसे मैदान, मोर्बा रोड येथे शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी आयोजित केले होते. तसेच या चषकाच्या सामन्याचे उद्घाटन हे सकाळी 10 वाजता बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. 2 दिवस ही क्रिकेट स्पर्धा चालू होती. तसेच या चषकाचे दिनांक 19 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी क्रिकेट चषक सामन्यात भरगच्च असे बक्षीस खेळाडूसाठी ठेवण्यात आले होते. ते म्हणजे बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगावच्या वतीने प्रथम क्रमांकाचे बक्षीस 50,000 रुपये कालकथित अशोक कृष्णा साळवी यांच्या स्मरणार्थ रोहन अशोक साळवी यांच्यातर्फे, द्वितीय क्रमांक 30,000 रुपये, तसेच अमोल गणेश मोहिते व चेतन गणेश मोहिते यांच्याकडून 15,000, तसेच तृतीय क्रमांकाचे बक्षीस सुनील भागुराम मोरे व विजय मधुकर येलवे यांच्याकडून 10,000, चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस यावेळी विजयी टीमला देण्यात आले. तसेच उत्कृष्ट गोलंदाज व उत्कृष्ट फलंदाज मलिकावीर यांना टॉवर फॅन देण्यात आले होते. तसेच सोन्याची अंगठी ही लकी ड्रॉ मध्ये ठेवण्यात आली असता ती राजेंद्र मोरे यांना भेटली. तसेच प्रथमच होत असलेला हा भीमरत्न चषक यूट्यूबवर लाईव्ह दिसत असल्याने हे क्रिकेट सामने हजारो लोकांनी पाहिले. या चषक सामन्याचे समालोचन हे प्रख्यात कवी गायक योगेश जाधव व महेश रामचंद्र पारदे हे करत होते. या भीमरत्न चषक क्रिकेट सामन्याचे आयोजन बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका शाखा तसेच सर्व उपशाखा क्रीडा कमिटी यांनी केले असल्यामुळे या ठिकाणी बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष नामदेवराव चिटणीस रघुनाथ साळवीसह चिटणीस रणजित मोहिते, कोषाध्यक्ष सुरेंद्र जाधव, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, संघटक पराग जाधव, प्रसिद्ध प्रमुख उत्तम तांबे, तसेच उपशाखाचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड, रवींद्र गायकवाड, सुनील उभारे, कृष्णाराव, विवेक जाधव, निलेश जाधव, संदेश जाधव, संदेश साळवी, धनवेश साळवी, कीर्तिराज शिर्के, संतोष कासार हे यावेळी उपस्थित होते. यावेळी यावर्षीच्या भीमरत्न चषकाचे प्रथम क्रमांक मानकरी ठरले ते म्हणजे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 8 गाव मोर्बा विभाग, द्वितीय क्रमांक बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 9 गोवेले विभाग, तृतीय क्रमांक सिद्धार्थ क्रिकेट क्लब दहिवली विभाग, चतुर्थ क्रमांक SM Siddharthnagar Panas E Indapur विभाग, तसेच उत्कृष्ट फलंदाज पंकज, उत्कृष्ट गोलंदाज रुनीत व मालिकावीर स्मितेश हे ठरले. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.